सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
खंडाळा तालुक्यातील शिरवळ येथे समाजात प्रचलित अनिष्ट विधवा प्रथेचे निर्मूलन होण्याबाबत सौ अर्चना किरण मोरे यांच्याकडून शिरवळ ग्रामसेवक आणि सरपंच यांना निवेदन देण्यात आले होते. त्या निवेदनामध्ये असे म्हटले आहे की कोल्हापूर जिल्ह्यातील हेरवाड ग्रामपंचायतने मागे विधवा प्रथा बंद करण्याबाबत ग्रामसभेमध्ये विशेष ठराव घेण्यात आला होता. त्यामध्ये पतीच्या निधनावेळी, निधनानंतर पत्नीचे कुंकू पुसणे, गळ्यातील मंगळसूत्र तोडणे, हातातील बांगड्या फोडणे, पायातील जोडवे काढणे, तसेच या विधवा महिलांना धार्मिक सामाजिक कार्यक्रमात सहभागी करून न घेतले जाणे. त्यामुळे संविधानाने प्रत्येक व्यक्तीला सन्मानाने जीवन जगण्याचा आणि मानवी हक्क स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला असतानाही या अनिष्ट कुप्रथेमुळे संविधानिक मानवी हक्क स्वातंत्र्यावर गदा येत असून या कायद्याचा भंग होत असल्याचे निदर्शनास आणून देऊन याबाबत विधवा महिलांना सन्मानाने जगता आले पाहिजे, याकरिता विधवा प्रथा बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्याच धर्तीवर महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाने शासनाचे अर्धशासकीय परिपत्रक काढून हेरवाड ग्रामपंचायत यांनी केलेल्या ठरावाचा सन्मान केला असून त्याचप्रमाणे आपल्यात देखील शिरवळमध्ये याप्रमाणे विशेष ग्रामसभा घेऊन शासनाच्या परिपत्रकानुसार ठराव घेऊन पुरुष स्त्रियांमध्ये याबाबत व्यापक जनजागृती करून त्याची अंमलबजावणी करावी अशी मागणी केली होती. सौ अर्चना किरण मोरे यांच्या मागणीला आज खंडाळा तालुक्यातील शिरवळ गावाने ग्रामसभेत महिला आणि पुरुष यांच्याकडून बहुमताने ठराव मंजूर होऊन आदर्श माजी सरपंच सौ छायाताई जाधव आणि माननीय संपत मगर यांनी या ठरावाला अनुमोदन दिले असून याबाबत विशेष जनजागृती करण्याचे ठरले. संपूर्ण शिरवळ परिसरात या विशेष ठरावाचे कौतुक केलं जात आहे. प्रतिनिधी किरण मोरे, शिरवळ.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.